नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंढरपूर कार्तिक वारीनिमित्त भरलेल्या खिल्लार बाजारामधील लहान वासरे, खोंड, बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ आपण फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. मित्रांनो, हा बाजार पंढरपूरपासून पाच किलोमीटर अंतरावर वाखरी या गावामध्ये पालखी तळ या ठिकाणी भरलेला आहे. हा बाजार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या.
हे एक सात आठ सात आठ महिन्याचे आहेत.
सात आठ महिने व्हायचे.
सात आठ काय आठ नऊ दहा काय वर्षाच्या आसपासचे, वर्षाच्या आसपासचे आहेत.
बरं, समोरची जोडी एक वर्षा आसपास. ह्यांची काय सांगितलं जोडीचं?
ह्या जोडीच पासष्ट सांगितलं.
पासष्ट हजार रुपये.
हम्म.
बरं, ह्या सिंगलचं
हे सिंगलचं पासष्ट हजार सांगितलं.
पासष्ट हजार रुपये.
हम्म.
बरं, या जोडीचं
त्या जोडीचं पंच्याऐंशी हजार सांगितलं.
पंच्याऐंशी. बरं, काय खास खास काय याच्यामध्ये एवढं?
म्हणजे चांगले जातीचे एका शिक्क्यात वासरं आहेत ते, मापाला मोठे आहेत चांगले, एका रंगाची, एका शिक्क्याची, एका जातीचे.
जातीवंत आहेत. बरं, क्वालिटी असल्यामुळं रेट आहे.
हा, क्वालिटी जसा माल असेल तसा रेट आहे.
बरं, या वासराला काय सांगितलं?
ह्याचं पंचेचाळीस हजार सांगितलं.
पंचेचाळीस हजार. याचं वय किती आहे आता?
ह्याचं वय अकरा महिने आहे.
अकरा महिने वयातला आहे. समोरचा
समोरचा सहा सात महिन्याचा आहे, त्याचं बत्तीस बत्तीस हजार सांगितलं.
सहा सात महिने, बत्तीस हजार. बरं, हा सिंगल आहे तो
ह्याचं पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न हजार. ह्याचं वय किती आहे?
ह्याचं एक प बारा तेरा चौदा महिना आहे. चौदा
बरं, सहा वर्ष झालं आहे म्हणायचं.
सहा वर्षाचा
ह्याचं काय सांगताय?
ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೈದು. ह्याचं पासष्ट हजार सांगितलं.
याचं पासष्ट हजार.
चाळीस हजारला मागणी चालू आहे.
चाळीसला मागितलं आहे.
नाकाले
बरं, काय करून शेवट सोडायचं?
शेवट पंचावन्न म्हणलं आम्ही, पन्नासच्या वरती.
पंचावन्न सोडायचं, पन्नास साला देऊन सोडायचं.
हा, पन्नासच्या वरती आलो.
बरं, याचं काय सांगितलं?
ह्याचं पस्तीस सांगितलं.
पस्तीस. हे किती महिन्याचं आहे?
हे सर्वसाधारण तेरा चौदा महिन्याचं आहे.
सहा वर्षाचं म्हणायचं.
हां,
बरं, या वासराचं काय सांगितलं?
त्याचं पासष्ट हजार सांगितलं.
किती महिन्याचं आहे?
हे नऊ महिन्याचा.
हा समोरचा?
समोरचा हे अकरा महिन्याचा आहे, याचं पंचेचाळीस सांगितलं.
बरं, या बारक्याचं
बारक्याचं पंचवीस.
किती महिन्याचं आहे ते?
त्यो सहा महिन्याचा आहे, सहा.
सहा महिने वयाचं आहे. बरं,
ह्यो दिला एक्केचाळीस हजारला विकला आहे.
एक्केचाळीसला विकला आहे. किती महिन्याचा आहे?
ह्यो नऊ महिन्याचा, नऊ.
बरं, तिकडे आपलेच का?
ते आपलंच आहे, ते आपलंच आहे सगळं आपलं.
बरं, या पा किती म्हणता याचं?
ते दिला आहे पस्तीसला. तो
पस्तीसला विकला आहे. किती महिन्याचा आहे?
तो अकरा महिन्याचा.
अकरा महिन्याचा आहे. बरं, याचं काय सांगितलं?
त्याचं पंचावन्न सांगितलं.
किती महिन्याचा हा?
ह्यो दहा महिन्याचा.
दहा महिने वयाचा आहे. बरं, ह्याचं काय सांगितलं?
ह्याचं प चाळीस सांगितलं.
बरं, किती महिन्याचा?
ह्यो बारा तेरा महिन्याचा.
बारा तेरा महिन्याचा आहे. या आता मोठी बडाव पहिले बघू. हा शर्यतीला चालेल का?
हो, शर्यतीला चालतो की.
शर्यतीला चालण्यासारखं आहे.
शर्यती जाती, शर्यती कलरचा शर्यतीचा.
बरं, काय सांगितलं बैलाचं?
ह्याचं एक ऐंशी सांगितलं.
एक ऐंशी. दाताला कसं आहे आता?
दाताला साधा आहे.
साधत झालेला आहे. शेती कामाला वापरलेला आहे, गॅरंटेड आहे.
शेती काम शेती कामाला बडी आहे, गॅरंटेड आहे, बडी आहे.
जोड आहे का सिंगल आहे?
हे सिंगल सिंगल हे जोडीचं जोडीचं दोन ऐंशी सांगितलं.
हा आणि हा मिळून दो दोन ऐंशी आहे.
हा दोन ऐंशी.
बरं, सिंगल किती म्हणायचं याचं?
त्याचं एक लाख म्हणायचं, ह्याचं एक ऐंशी.
एक लाख. दाताला कसा आहे आता?
दाताला ते सायदा त्याची
साधत झालेला आहे. पलीकडचा
चार सहा जोडच आहे ते.
जोड आहे, अलीकडचा चार दाती आहे आणि पलीकडे सहा दाती आहे.
हा ह्या जोडीला अडीच. हां साधा ते जोडीचं अडीच सांगितले.
किती म्हणता जोडीचं? अडीच लाख रुपये. काय होईल शेवट सोडायची?
शेवट सव्वा दोनला सोडायचे.
सव्वा दोन लाखापर्यंत होईल. बरं, सिंगल आहे का?
हा सिंगल आहे,
काय म्हणते सिंगलचं?
त्याचा एक ऐंशी सांगितलं सिंगल.
एक लाख ऐंशी हजार. दाताला कसं आहे?
दाताला कडदात करतोय.
करत करतोय. शेती कामाला गॅरंटी चाललेला आहे.
हा गॅरंटी चाललेला आहे सगळा शेती कामाला गायाला.
जोड आहे काही?
ही जोड आहे, त्या जोडीचं अकरा लाख सांगितलं.
काय म्हणतं जोडीचं? अकरा लाख रुपये. बरं, दाताला कशात बैल आहे?
ते साडे साडेसहा लाखापत्र मागणी चालू आहे यांची.
बरं, दाताला कशात दोन्ही बैल आता?
दाताला दोन दोन आहे,
साडेसहा लाखाला मागणी झालेली आहे.
मागणी चालू आहे.
शेवट सोडायचं काय होईल?
शेवट सोडायची नऊला.
नऊ लाखापर्यंत सोडायची. पण तेवढं वैशिष्ट्य काय म्हणजे खास काय म्हणजे एवढी किंमत आहे?
पैसे तर म्हणजे चांगले आहे ती देखणे, दोन दाती मापात आहे ती, शिक्कात जोडा एकसारखा, जातीवंत म्हणजे देखण्यापणा
बरं, म्हणजे देखणे पण किंमत आहे. बरं, ह्याचा वापर पण कुठं करू शकतो?
वापर कशी त्याला शर्यतीसाठी चालतोय, गाय रेतीन भरवण्यासाठी गायसाठी चालतोय, वळू म्हणून वापर चालतोय.
बरं, वळ म्हणून वापर करू शकतो ह्याचा. या कोणाचं काय सांगताय?
त्याची एक तास आहे,
एक लाख दहा हजार. किती महिन्याचा आहे? दात लावलाय?
दात नाही लावला, अठरा महिन्याचा आहे, दीड वर्षाचा.
अठरा महिने आदत आहे अजून.
दीड वर्ष हो आदत आहे, ह्यो आदतच आहे.
बरं, पांढऱ्याचं काय सांगितलं? आदत आहे. किती म्हणता याची?
हं. ह्याचं दीड लाख सांगितलं.
दीड लाख रुपये. या कोणाचं काय?
ह्याचं सव्वा लाख सव्वा लाख सांगितलं. ह्याचं आदत आहे.
सव्वा लाख. दाताला आदत आहे अजून. शेवट किती होईल द्यायचं याचं?
शेवट लाखाच्या वरती.
एक लाखाला सोडायचा. जोड आहे का?
हा हा जोड आहे,
बरं, काय म्हणता जोडीचं?
जोडीची एक ऐंशी सांगितले.
एक लाख ऐंशी हजार. दात लावलं ना, आदत आहे.
आदत आहे.
बरं, शेवट सोडायचं काय होईल त्यांचं?
ते तिथल्या तिथंच मग अडीच सांगायचं, ते लय फोनवर चाललंय लय सांगत बसाय नाही, मग सांगाय सव्वा दोन अडीच सांगत बसाय.
बरं बरं, तिकडून सोडायचं त्यांना.
हां सोडायचं बी दर सांगितलं.
शेवटच्या जोडीचं काय सांगताय? शेवट जोडी
ही जोडी ही जोडीचं ह्याचं एकाचं अडीच लाख रुपये सांगतो.
अलीकडचा अडीच लाख रुपये. दाताला कसा आहे?
हां हे आदतच आहे.
आदत आहे. आणि पलीकडचा आदतच आहे.
हो तो बी आदतच आहे, ते साडेतीन लाख सांगतो.
त्याचे काय सांगताय मग? साडेतीन लाख रुपये. शेवट सोडायचं काय होईल पलीकडचा?
सोडायचा तो अडीच लाख.
अडीच लाख.
तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव माळाप्पा गरंडे, गाव नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
आपल्याला कोणकोणत्या प्रकारची वासरं, खोंड, बैल मिळतात?
सगळ्या प्रकारचे असतात. बारकी बच्चे सहा सात महिन्यात धरून पालखीच्या बैलापतूर असतात. मोठ्या मापाचे चार बैल घरात आहेत आता.
शर्यतीची बैल, खोंड.
शर्यतीची अं, वया भरण्यासाठी सगळी बारक्या सहा सात महिन्याच्या बच्च्यापासून पालखीच्या बैलापतूर असतात सगळ्या बैल. आता इथं चाळीस आहेत.
बरं, अजून मला येणार तुमचा शिल्लक आहे अजून घरी मला शिल्लक आहे.
माल अजून येणार आहे, चालू शिल्लक आहे अजून.
बाजार कधी पण चालणार ॲक्च्युली?
बाजारी चालणार मंगळवार पतूर, तीन चार तारखेपतूर चालणार, चार तारखेपतूर, चार पाच ला.
तीन तारखेपर्यंत चालणार.